दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की काल माढा लोकसभा मतदारसंघाकरता म्हणून मतदान पार पडलं. 7 मेला सकाळी 7 वाजल्यापासून सायंकाळी 6 वाजेपर्यंत मतदान झालं आणि आकडेवारी जी आहे ती अंतिम आकडेवारीमध्ये 59.87% इतकं मतदान माढा लोकसभा मतदारसंघामध्ये नोंदलं गेलेलं आहे. चुरशीची निवडणूक आहे खरं तर. भाजपचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील या दोघांच्यामध्ये अत्यंत चुरशीनं ही निवडणूक झाली. मात्र मतदानाची टक्केवारी जर पाहिली तर ती खूप कमी आहे. गतवर्षीच्या म्हणजे मागच्या 2019च्या निवडणुकीचा विचार केला तर याच मतदारसंघामध्ये 63.7% इतकं मतदान नोंदलं गेलं होतं आणि 2024चा विचार केला तर 2009 प्रमाणे इथं मतदान झालेलं आहे. पुनर्रचनेनंतर पहिल्यांदा हा मतदारसंघ निर्माण झाला, म्हणजे पंढरपूरचं अस्तित्व संपलं या मतदारसंघाचं आणि माढा म्हणून त्याचं नवीन नूतनीकरण झालं. आणि तेव्हा पहिल्यांदा शरद पवार हे या निवडणुकीला उभारले होते आणि तेव्हा भाजपच्या सुभाष देशमुख यांनी त्यांना टक्कर दिली होती. त्यावेळेस 59.04% इतकं मतदान नोंदलं गेलं होतं, जे 2024च्या जर तुलना केली तर त्याप्रमाणेच एवढंच मतदान झालं होतं. मात्र 2014 आणि 2019ला मोदी लाटेमध्ये ह्या दोन मतदारसंघात मोठ्या प्रमाणात मतदानामध्ये वाढ झाली दिसते. 2014मध्ये विजयसिंह मोहिते पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार होते आणि भाजप महायुतीचे उमेदवार सदाभाऊ खोत होते आणि त्यावेळेस मतदान झालं होतं 62.53% इतकं. आणि 2019 रोजी 2019च्या निवडणुकीमध्ये 63.7% इतक्या मतदानाची नोंद झालेली आहे. 2024ला मोठी चुरस असताना सुद्धा मतदान 59.87% येऊन थांबलेलं आहे. हा लोकसभा मतदारसंघामध्ये 7 मेला जे मतदान झालं ह्याचं जर विश्लेषण आपण केलं तर सर्वाधिक जास्त मतदान हे फलटण भागामध्ये नोंदलं गेलेलं आहे, ते 64.23% इतकं आहे. सुरुवातीपासून सकाळी 7 वाजल्यापासून सायंकाळी 5 वाजेपर्यंतच्या मतदानाचा जर विचार केला तर माळशिरस तालुक्यात सर्वात जास्त मतदान नोंदलं जात होतं. मात्र शेवटी जेव्हा 7 वाजता ही आकडेवारी बाहेर आली तेव्हा लक्षात आलं की माळशिरस मतदारसंघामध्ये 60.28% इतकं मतदान नोंदलं गेलं आहे, तर फलटणमध्ये 64.23%, माण खटाव भागात 58.42% मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला आहे. फलटण हा विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा बालेकिल्ला मानला जातो. याच ठिकाणी त्यांचेच बंधू असणारे रामराजे नाईक निंबाळकर आणि त्यांच्या सगळ्या बंधूंनी त्यांना विरोधही केलेला आहे. मात्र भारतीय जनता पक्षानं फलटण आणि माण खटाववर फार लक्ष केंद्रित केलं होतं. प्रसाद लाड जे भाजपचे आमदार आणि devendra fadnavis यांचे निकटवर्ती आहेत ते सुद्धा माण, फलटण आणि खटाव भागामध्ये 4-5 दिवस तळ ठोकून बसले होते. अन्य ठिकाणचा जर विचार केला तर माढा विधानसभा क्षेत्र जो आमदार बबनराव शिंदे यांचा भाग आहे तिथं 61.13% इतकं मतदान झालेलं आहे. याचबरोबर सांगोल्याने सुद्धा 59.54% मतदानाची नोंद केलेली आहे.
आणि करमाळा भागामध्ये जे मतदान झाले ते 55% इतकं झालेलं आहे. मात्र फलटणमध्ये झालेली जी मतदानाची जी आकडेवारी आहे ती खूप काही सांगून जाते आहे. माळशिरसमध्ये असं वाटत होतं खूप मतदान होईल, कारण धैर्यशील मोहिते पाटील हे स्थानिक उमेदवार आहेत, त्यात उत्तमराव जानकर त्यांच्या साथीला आहेत आणि भाजपने तिथं खूप जोर लावला आहे. मात्र फलटणपेक्षा तिथलं मतदान कमी नोंदलं गेलं आहे. त्यामुळे माळशिरस आणि फलटण इथल्या मतदानावर या निवडणुकीचा निकाल अवलंबून आहे असं दिसतंय. याचबरोबर माढा मतदारसंघातही मोठ्या चुरशीनं मतदान 61% नोंदलं गेलंय. पण फलटणचं मतदान कोणाच्या पारड्यात पडणार? कारण इथं जो विजयी उमेदवार होतो, जर आपण मागची जर आकडेवारी जर पाहिली तर 3-4 टक्क्याचा केवळ फरक असतो निवडून येणारे जे हे असतात उमेदवार असतात त्यांचा जर आपण विचार केला, कारण 2019मध्ये 7% मतांचा फरक होता, कारण रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना 48.14 आणि संजय मामांना 41.10% मतं पडली होती. 2014चा जर विचार केला तर विजयसिंह मोहिते पाटील यांना 45.36% मतं मिळाली, तर सदाभाऊ खोत यांना 43%, म्हणजे केवळ 3% मताचा अंतर होतं. आणि 2009चं शरद पवार जे आहेत ते मोठ्या मतांनी निवडून आले, त्यांना 57.71% मतं पडली होती, तर सुभाष देशमुख यांना 23% मतं केवळ पडली होती. मात्र 14 आणि 19चा विचार केला तिथं काट्याची टक्कर असते. त्यामुळं आता फलटण, माळशिरस आणि त्याचबरोबर माढा इथलं मतदान कोणाला तारणार
हे 4 जूनला स्पष्ट होईल.